पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर अठरा मार्च सोमवारपासून सर्व शेतकरी बांधवांच्या शंभर टक्के पीक विमा इथं जमा होणे सुरू झालेला आहे. खरीप व रब्बी पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे. तर बरेच जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर ते कोणते जिल्हे आहेत, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात सोमवारपासून म्हणजे अठरा तारखेपासून म्हणजे आजपासून खरीप व रब्बी पीक विमा इथं जमा होईल, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बरेच शेतकऱ्यांना अधिकही त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही. तर यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेलाच आहे, का जमा झालेला नसेल ते घरबसल्या चेक करू शकता. त्यानंतर चौदा लाख शेतकऱ्यांचे पाचशे कोटी रुपये अधिकही रखडलेलेच आहे. तर आधार संलग्न नसल्यामुळे अडुसष्ट कोटी रुपये इथं वितरित करण्याचे बाकी अधिक राहिलेलेच आहे. जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल त्यामुळे तुमचा पीक विमा इथं जमा झालेला नसेल. त्यानंतर जे काही पीक विमा वाटप ज्या सुरू झालेलं आहे तर त्यामध्ये सर्वाधिक पीक विमा मिळवणारे जे काही शेतकरी आहेत ते यवतमाळचे आहेत. त्यानंतर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर असे जे काही जिल्हे राहिले होते व बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिक पीक विमा जमा झालेला नव्हता. तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आजपासून पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. तर तुमच्या जर तुम्हाला जे तुम्ही बँक पासबुक दिलं होतं त्यामध्ये जर जमा झालेला नसेल तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यात तुमचा जो काही खरीप व रब्बी पीक विमा इथं जमा झालेला असेल तर घरबसल्यासुद्धा तुम्ही चेक करू शकता. गहू, हरभरा, त्यानंतर सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी यासाठी किती पीक विमा तुम्हाला मिळालेला आहे व कोणत्या तारखेला तुमचा पीक विमा मिळणार आहे. बरेच शेतकऱ्यांचे क्लेम लेट झाल्यामुळे त्यांना पीक विमासुद्धा लेट मिळणार आहे. तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा अप्रुव्हल जर झालेला असेल तर तुम्ही तुमच्या बँक खात्यात लवकरच जमा होईल व तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व पीक विमा घरबसल्या तुम्ही अप्रुव्हल झाला की रिजेक्ट झाला, त्याचा जो काही क्लेम आहे ती अप्रुव्हल आहे की पेंडिंग आहे, कोणत्या तारखेला तुम्हाला पीक विमा मिळेल, सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. व काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.